उपदेश सुगरणीनं केला. मग असं घरट्यात बसली होती आणि माकड आलं. हिवाळ्याचे दिवस चालू होती, कुडकुड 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 आणि वाजायला लागले काय खुडकुड खुडकुड म्हणून सुगरणीनं असं डोक्यानं असं डोकं बाहेर काढलं आणि सांगितलं, माकडा लक्ष द्या बरं का, अय मावशा हो, प्रत्येकाला मी प्रश्न विचारणार आहे बरं का. मी अतिशय अंतकरणातून इथं चिंतन मांडायला लागलोय आणि तुम्ही जर इकडे तिकडे जर ह्या बाया म्हणजे लय बोलत्यात महाराज, माय महाराज एवढंच दिसते कसं बोलतोय. बाया कधी बोलू बोलू थकत नाहीत, अजिबात नाही. शिळी चरू चरू थकत नाही, बाया बोलू बोलू थकत नाही, अजिबात बोल नका. माकडा ओ माकडा, माकडानं म्हणलं काय? सुगरणीनं उपदेश केला, माकडा उन्हाळाभर बोंबलत फिरलास, हे सप्ताह ते सप्ताह, हे गाव ते गाव, ह्याचं नारळ त्याचा बोका, घर बांधाय काय झालं तू निस्ता बोंबलत फिरला. हो सुगरण आपलं सुगरणीला काय म्हणला माकड, हे बघ नाटक करू नको, तुला मी काय भाड्यावर खोली मागतोय का? बरं त्रास कुणाला व्हायलाय? मला? माकडाला. हो माकडाला. आणि मग तुझं का तोंड वळवळ करायला लागले? सुगरणीला राग आला आणि राग आल्याच्या नंतर सुगरणीनं मधी तोंड घालता घालता काय म्हणती, मर. आता मला सांगा, मर शब्द कुणाला आवडतो का? मसनात गावला गेलेल्या माणसाला सुद्धा मर म्हणा बरं, हा दगड घेऊन मागं लागत आहे. मग हे तर तरुण तडफदार माकड होत, तरुण तडफदार. त्या माकडाने हिवाळ्याच्या दिवसात त्या सुगरणीचं घरटं मोडलं आणि कानटोपी केली. हो ना, का हाल झाले सुगरणीचे? माकडाला उपदेश केला, क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिरवू नये, व्यर्थ आपुली वाचा शिरवू नये, व्यर्थ आपुली वाचा.